पीएमश्री हायस्कूल लासुरगाव शाळेच्या पाच विद्यार्थ्यांची राज्याबाहेरील सहलीसाठी निवड. ही अनोखी सहल आपल्यासमोर मांडत आहे देवयानी बाळू आगवणे. तर चला बघूया विद्यार्थ्यांचा अनोखा अनुभव.
नमस्कार, माझे नाव देवयानी बाळू आगवणे. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव पीएमश्री प्रशाला लासूरगाव. मी गुजरात या ट्रिपसाठी निवडली गेलेली होती. धन्यवाद बडोगे सरांचे, कारण की त्यांनी आमची NMSची म्हणजे चांगली तयारी घेतली आणि त्यामुळे मी पास झाले आणि त्यामुळे मला गुजरातला जाण्याची संधी मिळाली. त्यामुळे मी बडोगे सरांचे एक धन्यवाद करते. सर्वप्रथम आम्ही गेलो चेलीपुरा हायस्कूल येथे. चेलीपुरा हायस्कूलला गेल्यानंतर 5:30 वाजता आम्ही बसमध्ये बसलो. बसचे नाव परमानंद. परमानंद या बसमध्ये बसून आम्ही सर्वप्रथम पालकमंत्र्याच्या घरी, त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं, त्यामुळे आम्ही पालकमंत्र्याच्या घरी गेलेलो. तेथे CO साहेब आणि पालकमंत्री यांनी आमची भेट घेतली. आम्ही कुठे जाणार आहोत, कावर जाणार आहोत, कसं जाणार आहोत हे सर्व त्यांनी विचारलं आणि त्यानंतर आम्ही बसमध्ये बसून श्रीमती जयश्री चव्हाण मॅडम यांनी सुद्धा आम्हाला तिथे येऊन भेट दिली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केले व आम्ही तेथून थेट निघालो गुजरातसाठी. गुजरातला गेल्यानंतर सर्वप्रथम आम्ही 1:30 ते 2 या दरम्यानमध्ये आम्ही गुजरातला पोहोचलो. गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये आम्ही सर्वप्रथम अक्षरधाम बघितले. अक्षरधाममध्ये आम्हाला सर्व नचिकेता यांची संपूर्ण माहिती वॉटर शोद्वारे दाखवली गेली. वॉटर शोमध्ये त्यांनी दाखवलं नचिकेताने कसं त्यांच्या मृत्यूसुद्धा मागवलेला, मृत्यूवर त्यांनी मात कशी केली ते सुद्धा आम्हाला तिथे दाखवलेलं. त्यानंतर आम्ही 7-7:30च्या दरम्यानमध्ये हॉटेलवरती पोहोचलो. हॉटेलवरती पोहोचल्यानंतर आम्ही झोपले गेलो, म्हणजे जेवण केलं आणि झोपले गेलो. त्याच्यानंतर आम्ही सकाळी त्रिमंदिरला गेलो. त्रिमंदिर झाल्यानंतर आम्ही सुंदरबन येथे गेलो. सुंदरबनला गेल्या गेल्या आम्ही सर्वप्रथम तेथे असणारे सर्व प्राणी, पक्षी सर्व बघितले आणि त्यानंतर आम्ही गेलो science centre, Vikram Sarabhai space centre येथे आम्ही गेलो. तेथे आम्हाला सर्व प्रकारची पृथ्वीच्या बाहेर सोडलेले अवकाशयान, चंद्रयान वगैरे दाखवले गेले, रोबोट्स आणि ते दाखवले गेले. त्यानंतर आम्ही गेलो विक्रम साराभाई सायन्स सेंटर. येथे आम्हाला विविध प्रयोग दाखवलेले. त्या प्रयोगांमध्ये कशा कशाचा समावेश होतो, ते प्रयोग कसे करतात हे सर्व आम्हाला तिथे दाखवलेलं. त्यानंतर आम्ही गेलो ॲक्वेटिक गॅलरी वगैरे तिथे दाखवलं. प्रत्येक प्रकारचे रोबोट यापुढे प्रत्येकासाठी म्हणजे आर्मीमध्ये सुद्धा रोबोट कसे वापरले जाणार आहेत याची तिथे तयारी होती आणि तिथे छोटे छोटे मॉडेल सुद्धा होते रोबोटचे. तिथे प्रत्येक रोबोट होतं. त्याच्यानंतर आम्ही निघालो सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा बघण्यासाठी, म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे. रात्री 1 ते 1:30च्या दरम्यानमध्ये महाराजा या रेस्टॉरंटवरती थांबलेलो. तिथे थांबल्यानंतर आम्ही ते 11 ते 12 या दरम्यानमध्ये नीलकंठ धामला पोहोचलो. नीलकंठ धामला पोहोचल्यानंतर आम्ही सर्वप्रथम तेथे सर्व देवांचे वगैरे दर्शन घेतले आणि त्यानंतर आम्ही नर्मदा कुबेरच्या मंदिरामध्ये गेलो, परतलो, नदीतून वापस परतलो. त्यानंतर आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जायला निघालो. स्टॅच्यू ऑफ युनिटी उंच पुतळा, 182 मीटरचा उंच पुतळा, 597 फूटचा उंच पुतळा. तिथे आम्ही सरदार वल्लभभाई पटेल यांनी कशा प्रकारे एक ते स्वातंत्र्याची स्वातंत्र्यासाठी कसे लढले ते हे आम्हाला तिथे त्या एकतेच्या पुतळ्यावरती आम्हाला ते लेझर शोद्वारे दाखवलेलं. त्यानंतर आम्ही वापस निघालो परतीसाठी लासूरगावला येण्यासाठी. आम्ही रात्री निघालो, ते दुपारी 4, 3, 3:30च्या दरम्यानमध्ये आम्हाला तिथे घेण्यासाठी देशमुख सर व धुंगडे सर हे थांबलेले होते. त्यानंतर आम्ही पोहोचलो. देशमुख सरांनी आम्हाला गाडीमधून शाळेमध्ये आणलं. शाळेमध्ये आणल्यानंतर सर्व सर, शिक्षक वगैरे, मॅडमनी त्यांनी आमचा एक फोटो घेतला वगैरे. आमचे पालक पण आलेले होते आम्हाला घ्यायला. लाभलेल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री राऊत सर व इतर विस्तार अधिकारी म्हस्के साहेब, दिवेकर साहेब, गट शिक्षण अधिकारी हेमंत उशीर साहेब, पीएम श्रीचे संचालक शोजवळ जैन साहेब व सरिता जैन मॅडम यांचे विशेष यशस्वीतेचे श्रेय मी सर्व शिक्षकांना व अधिकाऱ्यांना देईन. Thanks to Badoge sir, कारण की त्यांच्यामुळेच आम्ही तिथे गेलेलो होतो. धन्यवाद.